तळोदा येथे नरसिंह अवतार सजीव देखावा पाहण्यासाठी गणेश भक्तांची गर्दी करत प्रतिसाद. भोईराज नवयुवक गणेश मंडळाचा उपक्रम. नरसिंह अवतार सादरीकरणाने भाविक मंत्रमुग्ध. भोईराज नवयुवक गणेश मंडळ तर्फे यंदा गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर नरसिंह अवतार सजीव देखावा या धार्मिक प्रसंगाचे प्रभावी सादरीकरण करण्यात आले. आरास पाहण्यासाठी महिला, अबालवृद्ध व गणेश भक्तांनी तोबा गर्दी केली आहे. या अवतारात भक्त प्रल्हाद ही भूमिका हर्षल मोरे यांनी साकारली, तर हिरण्यकश्यपची भव्य भूमिका प्रमोद मोरे यांनी सादर केली. त्याचप्रमाणे नरसिंह अवतारची प्रभावी व जोशपूर्ण भूमिका राजू सोनवणे यांनी साकारून उपस्थित भाविकांना जणू त्या काळातील प्रसंग प्रत्यक्ष अनुभवत असल्याचा भास झाला. सदर कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन व परिश्रम भोईराज नवयुवक गणेश मंडळाच्या पदाधिकारी व सदस्यांनी केले. या देखाव्याला उपस्थित भाविकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. नरसिंह अवताराच्या सादरीकरणामुळे गणेशोत्सवाचे वातावरण अधिक भक्तिमय व प्रेरणादायी झाले.